नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत चमचमीत अवघ्या 15 ते 20 मिनिटात मटण मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मटण मसाला अतिशय टेम्पटिंग दिसत आहे, चवीला तर अप्रतिम आहे. बॅचलरही बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने हा मटण मसाल्याची रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी किंवा व्हिडिओ थोडाफार जर आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि नक्की हा मटण मसाला तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर हा मटण मसाला एकदा तरी नक्की ट्राय करा. तर त्यासाठी आपण चला साहित्य पाहूया. तर इथे मटण घेतलेले आहे पाव किलो. तर मटण छान स्वच्छ धुवून घेणे. तर ह्यामध्ये काही कोरडे मसाले आपण वापरणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे 1 चमचा, हळद घेतली अर्धा लहान चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचे. इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 लहान चमचा, धने पावडर 2 लहान चमचे, मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर इथे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सर्व मसाले आपल्याला मटणाला छान लावून घ्यायचे आहे आणि हे 10 ते 15 मिनटं मटण साईडला ठेवणे. तर इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक लहान टॅमॅटो बारीक चिरलेला, हे वाटण घेतलेलं आहे. भाजलेला कांदा, भाजलेले खोबरे, आलं लसूण तसेच कोथिंबीर त्याचे वाटण आहे. तर इथे आपण आज हा मटण मसाला कुकरमध्ये करणार आहोत. तर इथे 2 पळी तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान नरम परतल्यानंतर टॅमॅटो टाकून टोमॅटोही 2 मिनटं छान नरम होईपर्यंत परतून घेणे. तर छान टॅमॅटो परतल्यानंतर जे आपण मसाले लावून मटण ठेवलेले आहे तेही यामध्ये मिक्स करायचे आहे आणि मटण छान मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनटं परतून घेणे, जेणेकरून आपले मटण लवकर शिजले जाईल. तर इथे अशा प्रकारे छान मटण परतून झाल्यानंतर आपण इथे एक वाटण टाकणार आहोत. तर इथे भाजलेला कांदा मध्यम आकाराचा एक, तसेच 3 ते 4 चमचे सुके खोबरे, लसूण पाकळ्या 4 ते 5, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. तर कांदा व खोबरे छान भाजून आलं लसूण तसेच मुठभर कोथिंबीर टाकून हे वाटण तयार केलेलं आहे. तर वाटणाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतून घ्यायचे आहे. तर छान वाटण परतल्यानंतर इथे गरम पाणी घेतलेले आहे 1 वाटी. तर इथे गरम पाण्याचाच वापर करणे. तसेच जर तुम्हाला ह्या मटणाला रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही ते पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. तर पाणी छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान उकळी येऊ लागल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून झाकण लावून लो आचेवर 2 ते 3 शिट्ट्या छान काढून घेणे आणि पूर्ण वाफ संपल्यानंतर कुकर खोलणे. तर इथे पाहू शकता वाव, अतिशय टेम्पटिंग असा आपला ह्या मटण मसाला तयार झालेला आहे. तर हा मटण मसाला पाहू शकता अतिशय मस्त दिसत आहे. चवीला तर मस्त झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला हा मटण मसाला कसा वाटला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर हा मटण मसाला पुरी, चपाती, भाकरी किंवा नुसत्या भाताबरोबरही अतिशय अप्रतिम लागतो. पण नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.